वडार समाजाचं साहित्य संमेलन देशामध्ये कुठंच होत नाही. शिक्षणाचा वारसा नसलेल्या समाजामध्ये साहित्य निर्माण होणे तसं कठीण काम. वडार समाजाला वैचारिकतेचं बळ मिळालं. आमच्याही वडार समाजामध्ये साहित्य निर्माण होतंय. विषमतेने ग्रासलेल्या सामाजिक व्यवस्थे आम्ही कुठे आहोत?
आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक ज्येष्ठ साहित्यिक, अखिल वडार बोली साहित्य मंडळ पुण्याचे अध्यक्ष, मावळते अध्यक्ष माननीय श्री टी एस चव्हाण सर, दोन्ही संस्थांच्या अखिल वडार समाज कोल्हापूर याचे अध्यक्ष माननीय श्री टी एस चव्हाण सर यांना विनंती आहे, आजच्या कार्यक्रमाचं आपण प्रास्ताविक करावं.
तिसरे अखिल भारतीय Vadar Boli Sahitya Sammelan तुमच्या साक्षीने आज संपन्न होत आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सभागृहामध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तर कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे, ज्या समाजामध्ये साहित्य निर्माण झालेलं नाही त्या समाजामध्ये नव्यानं साहित्य निर्माण होत आहे. शिक्षणाचा वारसा नसलेल्या समाजामध्ये साहित्य निर्माण होणे तसं कठीण काम. या कठीण आणि अवघड कार्याला वडार समाजातील काही लेखकांनी अत्यंत कठोर मेहनत घेऊन, कष्ट करून समाजाचा इतिहास लिहिला. समाजावर त्याने अनेक ग्रंथ लिहिले. या साहित्याचं आज दिमागदार सोहळा आपल्यासमोर संपन्न होत आहे. हा साहित्य संमेलन देशातलं तिसरं उपक्रम आहे. वडार समाजाचं साहित्य संमेलन देशामध्ये कुठंच होत नाही, पण महाराष्ट्रामध्ये हा साहित्य संमेलन होतंय, तेही सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणे शहरामध्ये हा साहित्य संमेलन होत आहे. पहिलं साहित्य संमेलन तीस डिसेंबर दोन हजार एकोणीसमध्ये झालं. तो दिमागदार सोहळा अत्यंत चांगल्या पद्धतीने झाला आणि त्याचं विकिपीडियामध्ये नोंद झाली. त्यामुळं वडार समाजाला वैचारिकतेचं बळ मिळालं आणि एक चांगला संदेश सगळ्या महाराष्ट्र राज्यात आपल्या वडार समाजाकडे गेला. आमच्याही वडार समाजामध्ये साहित्य निर्माण होतंय. त्या साहित्याच्या माध्यमातून आमच्या व्यथा, आमच्या वेदना, आमच्या आक्रोश जगासमोर यावं. विषमतेने ग्रासलेल्या सामाजिक व्यवस्थे आम्ही कुठे आहोत हा प्रश्न आम्ही सामाजिक व्यवस्थेला विचारतोय.
त्यामुळं आमचे प्रश्न सरकारकडे नोंदवावी आणि वास्तुनिर्माता सर्व वंचित का याचा शोध घेणे म्हणजे साहित्य संमेलन आहे. आणि दुसरं साहित्य संमेलन दोन हजार बावीसमध्ये झालं. त्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष ख्यातनाम साहित्यिक, चळवळीचे कार्यकर्ते प्राध्यापक शशिकांत जाधव यांनी भूषवलं होतं. त्यांनी सुद्धा समाजाला एक चांगला संदेश दिला, आपल्याही समाजामध्ये साहित्य निर्माण होत आहे, त्या साहित्याचं आपण स्वागत करूया असं त्यांनी चांगला संदेश दिला होता. आज आपण तुमच्या साक्षीने तिसरं साहित्य संमेलन आयोजित केलेलं आहे. हा साहित्य संमेलन म्हणजे शब्दांचा खेळ नाही, एक वैचारिक स्तरावर आपण आपला समाजाचा स्वाभिमान जागा करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. मग हा साहित्य संमेलन संपन्न होत असताना या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय मनोहर बनपट्टे साहेब यांच्या शुभहस्ते हा कार्य उद्घाटन झालं आणि या संमेलनाचे अध्यक्ष माननीय प्रकाश जाधव यांनी आमच्या विनंतीला मान देऊन या कार्यक्रमाचं अध्यक्षपद स्वीकारलं आणि साहित्य संमेलनाचं मान त्यांनी वाढवलं. त्यानंतर स्वागताध्यक्ष म्हणून ऐन वेळेवर आम्ही अडचणीत आलो आणि ते स्वागतपद अध्यक्षासाठी सुरेश विटकर साहेबांना विनंती केली. त्यांनीसुद्धा आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी स्वागत अध्यक्षपद स्वीकारलं आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि या कार्यक्रमाचे वक्ते माननीय प्राध्यापक गुलाब वाघमोडे सर हे चळवळीचे खंदे कार्यकर्ते आहेत, आंबेडकरी निष्ठावंत आहेत आणि ते एक साहित्यिक आहेत आणि ते भटक्या विमुक्तांचं प्रश्न जगासमोर मांडण्याचा ते प्रयत्न करतात. ते या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आहेत. त्यानंतर आंध्र हे अखिल भारतीय Vadar Boli साहित्य संमेलन आहे. जेव्हा आपण अखिल भारतीय म्हणतो तेव्हा देशातील काही प्रतिनिधी आपल्या कार्यक्रमाला येत असतात. त्याप्रमाणे आंध्र प्रदेशातून माझे मित्र नरसिंह गुंजी, वेल क्वालिफाईड पर्सन, ते सुद्धा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित झाले. त्यानंतर कामराज युनिव्हर्सिटीचे प्रोफेसर उमाराज ते सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित झाले. आणि ओ सी सी आयचे आंध्र प्रदेशचे अध्यक्षा, ओ सी सी आयचे पहिले लाईफ मेंबर देवम्मा हे सुद्धा या कार्यक्रमाला आले. त्यानंतर शामराव पवार साहेब सुद्धा प्रमुख पाहुणे म्हणून आम्हाला लाभले आणि मंत्रालयामध्ये संपर्क अधिकारी म्हणून काम करतात. समाजामध्ये त्यांचं चांगलं काम आहे. ते राजू धोत्रे साहेबसुद्धा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित झाले. त्यानंतर मंत्रालयातले अत्यंत मनमिळावू आणि समाजामध्ये त्यांचं नाव लौकिक असलेलं ते सुधीर पवार साहेब ते सुद्धा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित झाले. त्यानंतर लक्ष्मण पवार सर इथं उपस्थित आहेत पाहुणे म्हणून, आणि बरेच पाहुणे आहेत, त्यांचे का नाव माझ्या लक्षात येत नाही आणि दिसत पण नाही ते लांबून, त्या सर्व मान्यवरांचं मी सगळं स्वागत करतो. वडार समाजाची बोली ही मराठी भाषा आहे, तेलुगू भाषा आहे, पण आमचं लिखाण मराठीत आहे. आमच्या भावना मराठीमधून आम्ही लोकांसमोर मांडतो. आणि हे साहित्य संमेलनाचं स्वरूप काय आहे? पहिलं सत्र आहे उद्घाटन. उद्घाटनमध्ये आपल्याला संमेलन अध्यक्षांचं जे सूचना आहे सरकारला ते प्रश्न विचारतील. विषमतेने ग्रासलेल्या सामाजिक व्यवस्थेमध्ये आमचं काय स्थान आहे? या देशाला स्वातंत्र्य मिळून एकोणऐंशी वर्षे झाले तरी आम्ही विकासाच्या मुख्य प्रवाहात काय येऊ शकत नाही, हा त्यांचा प्रश्न सरकारला विचारणार आहेत. त्यानंतर समाजाचा श्वासाचा आवाज असतो आणि आवाज जेव्हा वडार समाजाकडून उमटतो तेव्हा त्या शब्दामध्ये घामाचा सुगंध, दगड दगडाचा स्पर्श आणि मायाचा हात जाणवतो. वडार समाजाचं आयुष्य दगड, माती आणि श्रम यांच्या संगतीत घडलेलं, पण त्याच दगडातून त्यांनी शब्द घडवले, भावना कोरल्या आणि साहित्याचा एक वेगळा प्रवाह निर्माण केला. वडार भाषेतले बोली शब्द, लोककथा, ओव्या, गाणी आणि वास्तवांचं निर्भीड चित्रण हीच समाजाची खरी साहित्य परंपरा आहे. आज Vadar Boli भाषा आणि संस्कृती जपण्यासाठी अखिल Vadar Boli साहित्य मंडळ पुणे आणि Vadar Boli भाषा साहित्य संस्था कोल्हापूर हे सतत प्रयत्नशील आहे. त्यांच्या प्रयत्नातून आम्ही दरवर्षी हे साहित्य संमेलन भरवत असतो आणि मोठ्या थाटामाटामध्ये हा संपन्न होत असतो. ते फक्त कार्यक्रम नसून एक सांस्कृतिक पुनर्जागरण आहे. या संमेलनात लेखक, कवी, विचारवंत, संशोधक तसेच सामान्य समाजातील कलाकारही सहभागी होतात. वडार समाजाचे दुःख, आशा, संघर्ष, गौरव यांचे प्रतिबिंब या मंचावर उमटते. प्रत्येक कविता, प्रत्येक भाषण, प्रत्येक गाणं हे समाजाच्या आत्म्याचं दर्शन घडवतं. वडार साहित्य म्हणजे केवळ शब्दांचा संग्रह नाही, ते वंचितांचा दस्तऐवज आहे आणि एकाच वेळी अभिमानाचं प्रतीक आहे. आज या साहित्य चळवळीमुळे नव्या पिढीमध्ये विचार जागा होत आहे, ओळख दृढ होत आहे आणि समाज हा एकसंघ पुढे चालला आहे. आम्ही राजकारण करत नाही, समाजीकरण करत नाही, फक्त माझ्या समाजाला एक प्रबोधन व्हावं, समाजाचं जागृती व्हावी, जेणेकरून आम्ही आमचा स्वाभिमान जागा व्हावा आणि विकासाच्या मुख्य प्रवाहाकडे आमची वाटचाल सुरू व्हावी व्हावी हा एक उद्देश असतो. आणि हा कार्यक्रम पहिलं उद्घाटन राहील राहणार आहे, आता झालेलं तुमचे. दुसरं सत्रामधलं विषय हे आहे, मराठी साहित्यात चित्रित झालेले वडार समाजाचं चित्रण वास्तव आणि भ्रम, त्या विषयाचे त्या सत्राचे अध्यक्ष प्राध्यापक दिलीप जाधव भुसोडा ते ते भाष्य करतील. आमचं वास्तव आणि भ्रम काय ते बोलतील. आणि वक्ते म्हणून गणेश फुलारे आहेत. आणि त्यानंतर त्याच सत्रामध्ये दुसरं विषय आरक्षण आणि दशा आणि दिशा. जर आमच्या वंचित घटकाला जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही विकासाच्या मुख्य प्रवाहात येऊ शकत नाही, त्यावर भाष्य करणार आहेत. हे त्याचे अध्यक्ष आहेत प्रसिद्ध साहित्यिक लेखक तुकाराम माने, ते ते अध्यक्ष आहेत. नंतर कवी संमेलन होईल आणि शेवटी समारोप होईल. आणि मग यामध्ये यामध्ये एक समाजाचा व्यथा आणि संघर्ष, त्यांची वाटचाल काय आहे, आमच्या प्रमुख मागण्या काय आहेत, या संदर्भामध्ये एक ठराव पारित करणार आहोत. आणि ते ठराव आता तुमच्या काय सह्या घेतलेल्या आहेत आणि शेवटच्या सत्रामध्ये ठरावाचं वाचन होईल आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीने बहुमताने ठराव पास होईल. एक मराठीमध्ये असलेला ठराव आम्ही शासना राज्य शासनाकडे पाठवणार आहोत आणि दुसरं हिंदी आणि मराठीमधलं केंद्र सरकारकडे आम्ही पाठवणार आहोत.
माझे पाच पुस्तकं प्रकाशित आणि एक पुस्तक द्वितीय दोन हजार असं झालेलं आहे.
आणि तुमच्या सर्वांच्या मदतीनं आणि तुमच्या पाठिंब्यामुळं आपण सर्व शासनाकडे मागणी करू आणि पाठपुरावा करू.
त्यातलं माझं जास्त माझं काम झालं शेतकरी सहकार आणि बँकिंग, ज्याच्यावर शेतकरी खाते दोन झाले त्याच्यावर किती रडा
जो रडतो त्याला आई दूध पाजते, जे रडत नाही त्याला आई दूध पाजत नाही. आपलं काम आहे रडणं, आमचं काम करून घेणं. आणि बोलण्यासारखं भरपूर आहे. प्रास्ताविक इथं थांब थांबवतो.
आणि ते लोकसंमेलन.
जय हिंद, जय भारत, जय भीम.